महाराष्ट्राच्या सरकारच्या माध्यमातून गरजेपोटी बांधलेली सिडको हद्दीतली घरं नियमित करण्याच्या संदर्भामधला एक जीआर सोना शिंदे यांच्या सहीनं निघाला. गेल्या जर काही वर्षांचा आपण आढावा जर घेतला असेल तर लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या नव्या मुंबईच्या परिसरामध्ये सिडकोच्या आपण म्हणूया लँड ॲक्विजिशनच्या अनुषंगानं आणि सिडकोनं उभारलेल्या या नव्या मुंबईच्या अनुषंगानं अनेक वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं उभी राहिली. सिडको या परिसरात आल्यानंतर या परिसरामध्ये डेव्हलपमेंटला लागलेला जो काळ आहे, डेव्हलपमेंटला लागलेला विलंब आहे, याच्यामुळं लोकांनी गरजेपोटी जी घरं बांधली त्यांना अनधिकृत ठरवून त्याच्यावर सिडको कारवाई करत होते. वेळोवेळी झालेल्या कारवाईला प्रकल्पग्रस्त विरोध करत राहिलेले आहेत आणि त्याच्या संदर्भामध्ये सिडकोनं किंवा शासनानं या घरांच्या नियमितीकरणाच्या संदर्भामध्ये भूमिका घेतली पाहिजे अशा पद्धतीची सातत्यानं मागणी होती. याला अनुसरून याच्यापूर्वी काही जीआर निघालेले आहेत. कधीतरी सिडकोच्या बोर्डाच्या ठरावाच्या अनुसरून 200 मीटरपर्यंतची घरं नियमित करण्याचा 2010 साली जीआर झाला होता. त्याचबरोबर 2022 साली 250 मीटरपर्यंतची घरं नियमित करण्याच्या संदर्भातला जीआर झाला. आता यानंतर देखील प्रकल्पग्रस्तांच्या समाधान होत नाही हे वारंवार लोकप्रतिनिधींनी, वेगवेगळ्या पद्धतीच्या सामाजिक संस्थांच्या नेतृत्वानं सरकारच्या लक्षात आणून दिलेलं होतं. वेगवेगळ्या मार्गावरती हरकती, वेगवेगळ्या पद्धतीच्या खटले हे सिडको शासनावरती दाखल झालेले होते. पण याला अनुसरून या सगळ्यांचा अंतर्भाव करता येईल अशा पद्धतीचा जीआर शासनानं या 23 सप्टेंबरच्या जीआरच्या माध्यमातून काढला. या जीआरच्या बाबतीमध्ये काही लोकांच्या मनामध्ये असलेल्या शंका आहेत, काही लोकांच्या कडे असलेले या जीआरच्या बद्दलचे ऑब्जेक्शन आहेत, या सगळ्यांवर चर्चा करता यावी या अनुषंगानं परिवर्तन सामाजिक संस्थेनं या संदर्भातलं आवाहन केलं आणि मग या अनुषंगानं नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघ आहे, अध्यक्ष माननीय भूषण पाटील जी आहेत किंवा सुधाकर पाटील जी आणि त्यांचे सर्व सहकारी आहेत, या सगळ्यांनी मिळून या संदर्भामध्ये आपल्याला पडलेले प्रश्न हे शासनाला विचारले गेले पाहिजेत, जीआरमध्ये आणखीन काही या ठिकाणी दुरुस्त्या झाल्या पाहिजेत या पद्धतीची मागणी व्यक्त केलेली आहे किंवा या जीआरच्या पुढचा टप्पा याच्यामध्ये काय असला पाहिजे या संदर्भातल्या मागण्या केलेल्या आहेत. आपण त्या सगळ्या चर्चेचा भाग आहात, त्यामुळे आपल्याला त्याची सगळ्याची कल्पना आहे. मांडलेले ठळक मुद्दे त्याच्यातले कुठले आहेत? तर सगळ्यात पहिला की आम्हाला ही जागा तुम्ही आमच्या घराखालची नियमित करणार पण ती लीज होल्ड देणार, ती लीज होल्ड नको, भाडेतत्वावर नको, आम्हाला ती फ्री होल्ड पाहिजे, म्हणजे आमच्या मालकीची पाहिजे, या पद्धतीची मागणी आहे. तर याच्या अनुषंगानं अलीकडेच सिडकोच्या बोर्डानं तसा ठराव केला आहे आणि मुख्यमंत्र्यांच्याकडून या लवकरात लवकर याला मान्यता मिळवण्याच्या दृष्टिकोनातून सुतोवाच केलेला आहे. आम्ही अपेक्षा धरतो की आचारसंहिता लागू व्हायच्या आधी हा निर्णय व्हावा, जेणेकरून या संदर्भामध्ये प्रकल्पग्रस्तांमध्ये काही अंशी आजही जे संशयाचे ढग आहेत की मग आम्हाला फ्री होल्ड नाही मिळणार, लीज होल्ड मिळणार, लीज होल्ड मग आता येणाऱ्या 5, 10, 20 वर्षामध्ये जेव्हा आमच्या ते भाडेतत्वाची मुदत संपेल तर तेव्हा काय चार्ज लावला जाणार, त्यापेक्षा त्या सगळ्या जागा फ्री होल्ड करून टाका. आता सिडकोनं तर ठराव केला, शासनाकडून मंजूर करून घेऊ, अध्यक्ष आमचे शिरसाट साहेब बोललेले आहेत, तर त्यांनी लवकर करावं अशी अपेक्षा असणार. या व्यतिरिक्त वेगवेगळ्या पद्धतीचे जे मुद्दे याच्यामध्ये मांडले गेलेले आहेत, काही कापलेल्या प्लॉटच्या संदर्भातले असतील, काही त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्तांची घरं आहेत किंवा बिगर प्रकल्पग्रस्तांची घरं आहेत या संदर्भामध्ये असतील, काहींच्या मनामध्ये या ठिकाणी जे कापलेले प्लॉट आहेत ते क्षेत्रफळ आम्हाला कसं वापरता येईल, तर ते वापरताना चार्ज तुम्ही जास्त लावलात तर काय, या पद्धतीच्या शंका आहेत. या सगळ्याचं निरसन हे शासन सिडको यांच्याकडून घेण्याची आवश्यकता आहे. या संदर्भामध्ये आलेल्या सूचना आहेत. बऱ्याच वेळा घडतं असं की निर्णय घेतला जातो, त्याची अंमलबजावणी होत नाही, तर त्या अंमलबजावणी सुद्धा तातडीनं त्याची सुरू झाली पाहिजे. आणि याच्या अनुषंगानं कुठंही गरजेपोटी बांधलेल्या घरांवरती आता या सगळ्याच्या अंमलबजावणीची प्रक्रिया लवकर राबवणं हे शासनाच्या हातात आहे, प्रशासनाच्या हातात आहे. तोपर्यंत कुठं घरांवरती कारवाई होऊ नये या पद्धतीची मागणी या ठिकाणी केली गेलेली आहे. या अनुषंगानं मुख्यमंत्र्यांच्याकडे या सगळ्या मागण्या नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघाने दिलेल्या आहेत किंवा प्रकल्पग्रस्त पालक संस्था किंवा अन्य संस्था ज्या आहेत त्या संस्थांनी दिलेल्या आहेत. या लवकरात लवकर याच्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक लावावी यासाठी मी त्यांना सोमवार मंगळवार त्यांना पत्र लिहिणार आहे.
पण या ठिकाणी काय होतं, जेव्हा असा कुठलाही निर्णय शासनाकडनं घेतला जातो, आपण लोकप्रतिनिधी आहात, तरी देखील लोकांच्या दृष्टीने अनेक गोष्टी त्यांना न पटलेल्या असतात आणि अशा वेळेला लोकप्रतिनिधी आणि इथली स्थानिक जनता यांच्यामध्ये एक संघर्ष जाणवत असतो आणि ते इथे व्यक्त होत असतात. अशा वेळेला बऱ्याच लोकांना वाटतं की तुम्ही कोंडीत पकडले गेलेले आहात, तुम्ही त्याच्याकडे कसं म्हणून पाहता?
मी परिवर्तन सामाजिक संस्थेचा आभार मानतो की त्यांनी अशा पद्धतीनं एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, ज्याच्यात ज्यांच्या मनात अशा शंका आहेत त्यांनी उपलब्ध केल्या, जे त्याच्यावर प्रत्यक्ष काम करतायत, लढतायत अशी मंडळी देखील या ठिकाणी आहे.
ते पण आहे.
<clears throat> मग अशा सगळ्यांचा जो प्रयत्न आहे लोकप्रतिनिधी म्हणून, आता एक माझ्यासारखा लोकप्रतिनिधी आहे, लोकांनी निवडून दिलं तर विधानसभेमध्ये मांडण्याची त्या ठिकाणी मुभा आहे.
कायद्यांमध्ये बदल करत असताना किंवा कायद्यांमध्ये सुधारणा आणत असताना या बाबतीतले रेफरन्स मांडून पुढचे सुधारणा झाल्या पाहिजे, त्या बाबतीत आग्रह लोकप्रतिनिधींना धरता येतो. तसा तो त्या त्या व्यासपीठावर धरला जातो. पण एक राज्य सरकारचं कायदेमंडळ आहे, केंद्र सरकारचं कायदेमंडळ आहे, त्या ठिकाणी कायद्यात सुधारणा होत असते, ते काय त्या योग्य पद्धतीने झाल्या पाहिजेत असा आग्रह असतो. लोकांचा आग्रह त्याच्यामधला चुकीचा नाही. त्या बाबतीमध्ये लोकांच्या धारणा, लोकांच्या चुकीच्या बरोबर अशा पद्धतीचे आग्रह त्याच्या पाठीमागे असतात. लोकप्रतिनिधींच्या बाबतीमध्ये किंवा अशा संस्था, सिडकोसारख्या संस्था, सरकारसारख्या संस्था या बाबतीमध्ये दीर्घकाळ त्यांनी जे ऑब्झर्वेशन केलं त्याच्या आधी त्यांचं मत असतं. अलीकडच्या काळामध्ये सोशल मीडियातून व्यक्त होतात, कोणी प्रत्यक्षरित्या समोर येऊन व्यक्त होतात. आता त्या त्या वेळा त्यांनी मांडलेली मतं 100% बरोबर असतात असं नाही, पण ते त्या व्यक्तीचं मत आहे, त्या व्यक्तीला जाणवलेल्या ज्या त्याच्या ज्या भावना आहेत याचं निराकरण व्हावं त्याची तर निश्चित इच्छा आहे. आणि ती जर बहुसंख्याची मागणी असेल तर ती पुढे रेटणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यामुळे कोंडीत पकडला जाऊ दे किंवा तो मुद्दा पटू दे, दोन्ही मुद्दे मांडले पाहिजेत अशी माझी नेहमीची भूमिका असते.
साहेब, सिडकोने गृहनिर्माणाला जास्त महत्व दिलं आणि गावठाण आणि शहरीकरण, गावठाण मागासलं राहिलं आणि विशेष म्हणजे शहरीकरणामध्ये सर्वांगीण विकास हा पाहायला मिळत नाही. कामोठ्याचंच उदाहरण घेतलं तर सर्वपक्षीय मोर्चा हा महापालिकेवर नेण्यात आला. गाव गाव म्हणजे कामोठेकरांनी विकसित केलेलं क्रीडांगण हे त्यांना कायमस्वरूपी राहावं ही त्यांची मागणी आहे आणि अशा महत्वाच्या गोष्टी ह्या काही सर्वांगीण विकास हा काही ठिकाणी थांबलेला आहे. आणि कामोठेकरांची
तुम्ही जो प्रश्न विचारताय त्याच्यामध्ये दोन पार्ट आहेत, एक आहे सिडको, एक आहे महापालिका. सिडकोनं ह्या सगळ्या गोष्टी पूर्वीच्या कालावधीमध्ये केलेल्या नाहीत, हे सिडकोच्याकडे वारंवार आम्ही लक्षात आणून दिले.
आणि सिडकोने
लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली सिडको भवन बंद आंदोलन 3 दिवस केलं होतं. तिसऱ्या दिवशी त्यावेळेला मनुकुमार श्रीवास्तव सचिव होते, नगरविकास सचिव, त्यांच्याकडे 2 दिवस बैठका झाल्या. मग त्याच्या पुढे सलग 5-5 6-6 तास बैठका झाल्या आणि त्यातून सिडकोच्या नाही राज्य सरकारच्या प्रमुख राज्याच्या नगरविकास सचिवाच्या आम्ही त्यावेळेला हे लक्षात आणून दिले होते. मनुकुमार श्रीवास्तव पुढे राज्याचेही सचिव झाले. त्यामुळे त्या त्या वेळेला या गोष्टी सर्व प्रकल्पग्रस्तांच्या प्रतिनिधींनी, लोकप्रतिनिधी सिडकोकडे केलेल्या आहेत. फक्त तुम्ही घरं बांधून चालणार नाही, सामाजिक सोयीसुविधा दिल्याच पाहिजेत, यासाठीचा आग्रह वारंवार त्यांच्याकडे आम्ही सर्वांनी मिळून याच्यापूर्वी धरला. काही मान्य केले असतील, काही त्यांनी मान्य करून अंमलबजावणी मात्र केलेली नाही. तुम्ही जो विषय सांगता कामोठ्याचा मैदान, लोकनेते दिबा पाटील साहेबांचं मैदान कामोठ्यामध्ये या ठिकाणी असलं पाहिजे. त्या ठिकाणी सिडकोनं मैदान, महापालिकेनं मैदान प्लस या दिव्यांगांसाठी शाळा असं आरक्षण टाकलंय, पण ते आरक्षण अन्य कुठल्या ठिकाणी ॲडजस्ट करावं. दिबा पाटील साहेबांच्या नावाचं जसं ITI आता राज्य सरकारनं जाहीर केलं, कोकण भवन CBD या ठिकाणी असावं, तसं या महापालिकेच्या हद्दीत काहीतरी एक मोठं त्यांच्या नावाची वास्तू असली पाहिजे. हा सर्व ग्रामस्थांचा आग्रह मांडण्यासाठी महापालिकेला हे प्रतिनिधी भेटलेले आहेत. मी सुद्धा काल आयुक्तांना भेटलो, त्यांना मागणी केली आणि आयुक्तांनी या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी वेळ द्यावी अशी मागणी मी केलेली आहे. अशाच पद्धतीनं महापालिकेनं त्यांचा DP आराखडा जाहीर केला. एक धोंड्याचा पाड्याचा नावाचं गाव आहे की ज्या ठिकाणी गावठाणच दाखवलेलं नाही. एक देवीचा पाडा गाव आहे, तिथं मागासवर्गीय समाजाची वस्ती आहे, त्यांची घरं त्याच्यात दाखवलेली नाही. कुठेतरी आमच्याकडे किरवली गाव आहे, त्या गावाच्या हद्दीमध्ये आता ठाणे महापालिकेनं घनकचऱ्याचा प्रकल्प चालू केला. असे वेगवेगळ्या पद्धतीचे जे भूखंड असतील हे गावाच्या हिताच्या विरोधात चालणार नाही असं त्यांना आम्ही यापूर्वी सांगितलंय. याच्या पुढच्या कालावधीमध्ये सर्वजण सांगत राहणार आपापल्या परीनं, पण या ज्या लोकल बॉडीज असतात, महापालिका असेल, नगरपालिका असतील, ग्रामपंचायती, जिल्हा परिषद आहेत, यांनी सुद्धा याच्यावरच्या हरकती सूचना ज्या मागवल्यात त्याच्यामध्ये लोकांनी आपापल्या हरकती सूचना दिल्यात. आता फक्त कॉग्निजन्स त्याचा घेतला जाऊन त्याच्यामध्ये आवश्यक ते बदल केले पाहिजेत. ते बदल नाही केले तर मग संघर्ष उभा राहणार.
बरं, भूषण पाटील साहेब आणि सुधाकर पाटील साहेब, दोघांना माझा प्रश्न आहे की एकतर शासनाच्या विरोधातले जे मुद्दे असतील जीआर मधले, ते ऐकण्यासाठी तिथे शासनात आपण जे निवडून दिले लोकप्रतिनिधी तेच तुम्ही या ठिकाणी उपस्थित ठेवले आहेत. निश्चितच या सगळ्या चर्चेमध्ये ती हेल्दी झाली असं म्हणता येईल का? तुम्ही समाधानकारक आहात का?
बघा, आज जी काही चर्चा झाली आणि सुधारणा सुचवल्या गेल्या त्याच्यामध्ये GR मध्ये काय सुधारणा कराव्यात हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे हा चांगला प्रयत्न आहे आणि आम्ही समाधानकारक आहोत. फक्त ह्या मुख्य ज्या अमेंडमेंट्स आहेत त्या जर इलेक्शनच्या आचारसंहितेत जाहीर झाल्या, म्हणजे फ्री होल्डची असेल, रेटची असेल, तर हा GRचा आम्ही स्वागतच करतो. त्याच्यामुळे आम्ही ते समाधानकारक आहोत.
किरण, बोला.
मला 2च मिनिटं बोलायचं आहे की आजच्या ह्या चर्चा सत्रासाठी जसे सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब इथं आलेले आहेत, तसेच ऐरोली आणि बेलापूरचे आमदार आले असत्या तर ह्या चर्चासत्राला पूर्ण अगदी चांगला योग आला असता असं मला म्हणणं आहे.
किरणजी, खरं म्हणजे याच्यामध्ये पुढाकार आपण घेतला किंवा ह्या सगळ्या मंडळींनी घेतला. आज ही चर्चा झाली, अनेक मुद्दे म्हणजे त्याच्यामध्ये त्रुटी देखील समजल्या किंवा जमेच्या बाजू देखील समजल्या. थोडक्यात जमेच्या बाजू कुठल्या होत्या आणि त्रुटी कुठल्या आहेत?
सर्वात महत्त्वाचं असं झालं सगळं.
प्लीज लाऊड.
लावा सर, वेळ आहे.
जोरात आवाज जोरात काढण्याचा प्रयत्न करा. ते लोकप्रतिनिधींना सवय झाली साहेब, बरोबर? आणि आमच्यासारखे पत्रकारांना.
तयार होतो.
पत्रकारांच्यामुळे.
23 सप्टेंबर 2024चा जो शासन निर्णय झाला, त्याच्या 4 दिवस अगोदर 19 सप्टेंबरला आमदार प्रशांत दादा ठाकूर साहेबांनी पुढाकार घेऊन चारही लोकप्रतिनिधी सिडको क्षेत्रातले, त्यांची असीम कुमार गुप्ता जे नगर विकास प्रधान सचिव आहेत, त्यांच्यावर एक मिटिंग लावली आणि त्याच्यावर चर्चा करण्यासाठी, बाबा कुठल्या प्रकारचा जीआर होणार आहे, त्यात काय काय तरतुदी असतील, काय काय त्रुटी असतील, चर्चा करण्यासाठी. तर साहेबांनी मोठा मन करून मलाही तिथे घेऊन गेले आणि तिथे काही सर्वांनी बाजू मांडल्या. तिथे सुद्धा फ्री होल्डची मागणी साहेब फेटा लावून धरला होता प्रत्येकाने की आम्हाला भाडेपट्ट्यावर नको, फ्री होल्डच पाहिजे म्हणून. तर आता त्याच्यावर परत परत चर्चा करून उपयोग नाही, सर्वांनी त्याच्यावर सकारात्मक दर्शवलेली आहे. पण हे बैठक लावायचं मुख्य कारण असं होतं चर्चासत्र की विविध व्हॉट्सअप ग्रुप्स असतील, फेसबुक असेल, ट्विटर असेल, इकडे सगळीकडं झालेल्या शासन निर्णयामध्ये फक्त त्रुटीच आहेत, ते फक्त चुनावी जुमलाच आहे, त्याची कधीच अंमलबजावणी होऊ शकत निगेटिव्हिटी पसरवली जात होती. आता प्रत्येकजण प्रश्न विचारतो का अंमलबजावणी का होत नाही, याचं मूळ कारणच ते तर जेव्हा जेव्हा शासन निर्णय घेतं त्याच्यात ज्या काही जमेच्या बाजू असतात त्याला पकडून अंमलबजावणी करू शकतो आपण, पण ज्या त्रुटी आहेत त्या धरून मुद्दाम तो निर्णय पारितच होत द्यायचा की त्याची अंमलबजावणी होऊनच द्यायची नाही, असं चालू आहे 20 वर्षापासून. त्याच्यामुळे शासन निर्णय घेत आहे, जी पात्र आहेत त्यांना त्याचा उपभोग घेऊ द्या चॉईस प्रमाणे, जे पात्र नाही ते नाही घेणार. आता मी 12.5%चा तुम्हाला उदाहरण दिला, त्याच्यामध्ये त्रुटी होते, 3.75% कट केले होते, भाड्यावर नाही पाहिजे होते, 86च्या अगोदर ज्यांच्या आवड झाल्या त्यांना प्लॉट भेटणार नव्हता, 1.5% FSI मध्ये कमर्शियल FSI नव्हते, सगळ्यात वेळोवेळी सुधारणा होत गेल्या, पण प्रक्रिया थांबली का? आज त्याच जीआरवर 30 वर्षापासून लोक उपभोग घेत आहेत, पण जीआर झाला म्हणून लगेच घरी येऊन तुम्हाला प्लॉट नाही भेटला, तुम्हाला सिडकोत जावं लागलं, भाडेपट्टा करार करावा लागला, प्रक्रिया पूर्ण करावं लागली, मग तो भूखंड भेटला, पण लगेच तुम्ही बांधकाम केलं का? परत तुम्हाला तत्सम प्राधिकरणाकडनं CC घ्यायला लागली, मग ती इमारत उभी राहिली. आता जर फ्री होल्ड जरी झालं तर तुमचं बांधकाम सुरक्षित आहे का? नाही, कारण तुम्हाला फक्त जमिनीची मालकी मिळेल फ्री होल्ड प्रमाणे. तुम्हाला परत 122 कलमनुसार महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोडनुसार तुम्ही प्रॉपर्टी कार्ड जरी बनवलं तरी तुमचं बांधकाम नियमित होणार नाही, पण जेव्हा तुम्ही त्याचं पुनर्बांधकाम कराल त्यावेळी तुम्हाला CC मिळण्याचा मार्ग खुला होईल आणि तुम्ही प्रॉपर म्हणजे बांधकाम परवाना घेऊन बांधकाम केलं तर ते कायमस्वरूपी नियमित होईल. त्याच्यामध्ये असं आहे का तुम्ही FSI, आता नवी मुंबईमध्ये सर्वांनी पूर्ण तो साहेब FSI वापरलेला असेल, मग ते FSIचे निकष काय असले पाहिजे त्यावर वेगळी चर्चा होईल, पण त्यासाठी जीआरच थांबवायचे, त्याची अंमलबजावणीच थांबवायची हे चुकीचं होऊन जाईल. त्याच्यानंतर सर्वात म्हणजे मी सांगता करतो याच्यावर की <clears throat> जोपर्यंत म्हणजे शासनाला आमदार साहेबांच्या मी एक विनंती करेल की शासनाला आपण असं सुचवू शकता का जर फ्री होल्डचा निर्णय जरी झाला तर लगेच काय सगळी लोक प्रॉपर्टी कार्ड त्याचं बनवणार नाही, महसूल खातं तो जीआर पास करेल, <clears throat> त्यानंतर मोजणी होईल, मग प्रॉपर्टी कार्ड बनतील, त्याच्यानंतर ज्याचं घर मोडकळीस आलंय तो पुनर्बांधणी करेल, ज्याचं आताच बांधलंय तो लगेच काय बांधणार नाही. <clears throat> पण महापालिका आता सिडकोने फ्री होल्ड केली तर सिडकोच्या कचाट्यात आपण सुटलो, बरोबर आहे, पण महापालिकेच्या कचाट्यात आपण सुटलेलो नाही होत, तिथे MRDPचं व्हायलेशन आहेच, नवी मुंबईमध्ये आज महापालिका कारवाई करते, उद्या पनवेलमध्ये पण करतील, नगरपालिका पण करेल ओरडणार. तर साहेबांना एवढी विनंती आहे, मुख्यमंत्री साहेबांना तुम्ही असं सुचवा की ज्या ज्या लोकांनी फ्री होल्डचा करारनामा पण केला आणि प्रॉपर्टी कार्ड पण बनवलं लँड रेव्हेन्यू कोड प्रमाणे, पण ते जोपर्यंत बांधकाम करते परवानगी घेऊन तोपर्यंत कारवाई तरी होऊ नयेत याची खबरदारी घ्यावी, म्हणजे हा संघर्ष टळेल आणि या जीआरची अंमलबजावणी व्हायला मदत होईल. धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचे आभार सर्वांचे.